नमस्कार मित्रांनो, आज आम्ही भावनगरच्या दिशेने प्रवास करत आहोत. भावनगरमध्ये 15 किलोमीटरवरती राजपरा म्हणून गाव आहे. तिथे आमच्या कुलस्वामींचं स्थान आहे. आमची कुलस्वामिनी आहे श्री खोडियार माता. त्यांच्या दर्शन
બસ હસીને વાત કર્યા કરો બસ. બીજું જય માતાજી. બોલો, જય માતાજી.
भावनगरला उतरलो आणि रिक्षा केली आम्ही.
દેખાય છે.
रिक्षा सरळ मंदिराच्या दिशेने धावली आणि काही वेळातच 15 किलोमीटरचं अंतर आम्ही कापलं आणि मंदिराच्या गेटवर आम्ही येऊन पोहोचलो.
જય માતાજી. નીકળી ગયા બધી. આ રાણાભાઈ છે.
જય માતાજી.
જય માતાજી.
ફ્રન્ટ કેમથી લઈ લો ને, ફ્રન્ટ કેમથી લો.
આ ખોડિયાર રોડ છે કા?
ખોડિયાર ચોકડી.
हे गेटवर येऊन पोहोचलो आम्ही. आता पुढे हे संपूर्ण दृश्य आहे मंदिराच्या बाहेरील गेटचं आणि आतमध्ये आम्ही गेटच्या आतमध्ये प्रवेश केला. सर्वात प्रथम आम्हाला राहण्याची सुविधा बघायची होती. हे माया उभी आहे, मन्नू उभी आहे, दीदी समोर आहे.
ધર્મશાળા લખ્યું છે બાજુમાં જ.
आणि मग आम्ही सरळ पाठीमागच्या साईडला धर्मशाळा आहे, भक्तनिवास आहेत, तिथे गेलो प्रथम आणि राहण्याची सोय आहे, कशा प्रकारचे आहे हे पाहिलं. तर उभे राहून पहिले चर्चा वगैरे केली आम्ही.
નાની હતી તો કોઈના આગળ ઝૂલે જ ચડી જાય.
तर आम्हाला सांगण्यात आलं की 10च्या नंतर तुमचं
દેખાય
तिथे बुकिंग होईल.
એ મતલબ દેખાય છે ને,
म्हणून आम्ही तेवढा वेळ आम्ही त्यांच्या आवारामध्ये, त्या भक्तनिवासच्या आवारामध्ये बसून झुल्यावर बसून गप्पा टप्पा मारत होतो.
પણ આતમાંથી બેન પટપટ કાઢી લીધી ને. અરે આમ જ છે, લે લે. પછી મારે એડિટ કરવું પડશે પાછું.
એડિટ હું કરું છું હવે, પકડીને રાખું નુસતું.
હવે એકદમ ઊંચો ઝૂલો રહું છે કે
એવું કાંઈ કરતા નહીં પપ્પા.
આમાં આટલા બધા નંબર કા દેખાય રહ્યા? 30 ડિગ્રી ને આ ડિગ્રી ને ઓલું ડિગ્રી.
કઈ નહીં કરતી, એને એમ જ રહો દે, એ મેં દેખી લઈશ.
એ આપણે હું
ચાલુ કર્યું છે કે નહીં? ના, ચાલુ છે, ચાલુ પેલું કરીને છે.
ચાલુ છે, નીચે દેખ નંબર પડી જશે ને. ચાલુ છે, નીચે નંબર પડી જશે, નીચે નંબર પડી જશે ને.
એ તોડવાની, ચાલ. હા.
આવી જાય કા?
लेसन
ये अँगल अमतात लगाड्यास नाही का? अँगल शोना शोना अँगलच्या वजन लेसे का?
जय माताजी, हम लोग को आईवा छी खोडियार धाम पर तुम्हें को हम बताते हैं, ये मेरे पप्पे हैं और ये मेरी मम्मी है।
अरे अम्मा है,
हम वो आगे आगे से आए हैं और ऐसा ठेपा ठोड़िया खा के आए हैं हम लोग।
अभी तक रहने को नहीं मिला है.
खाने पीने के पत्ते नहीं है और इधर हमको कुछ भी खाना नहीं मिला है। सब ज़ेप्टो जोमेटो कुछ नहीं चल रहा है।
बस चलिए
आमची राहण्याची व्यवस्था झाल्यानंतर मग डायरेक्ट आम्ही सगळं आंघोळ पाणी करून तयारी करून सरळ मंदिरामध्ये आलो. हे मंदिराचा आवार आहे. मंदिरामध्ये सगळे लोक येतात जात आहेत, गर्दी पण थोडीफार आहे, व्यवस्थित आहे. आणि मंदिराचं समोर मंदिराच्या आवारामध्येच आम्ही उभे आहोत. हा हे दिसतंय हे संपूर्ण मंदिराच्या आतमध्ये गेले दर्शनासाठी. हा त्यांचा सिक्युरिटी आहे आणि मी मंदिराच्या आतमध्ये आहे आणि हा समोरच गाभारा आहे. पण मंदिरामध्ये शूटिंग करून देत नाही, म्हणून मी जास्त तिथलं शूटिंग दाखवू शकत नाही. मी शूटिंग करताना कोणीतरी ओरडलं म्हणून बाहेर पडलो. आता आम्ही मंदिराच्या आवारामध्ये, मंदिराच्या बाहेरच्या साईडला, मागच्या साईडला वगैरे आम्ही असं फिरतोय. हे मंदिराच्या मागच्या साईडचं दृश्य आहे. हे एक तलाव पण आहे. हे तलावामध्ये लाईनीमध्ये हे सगळ्या पानकोंबड्या बसलेल्या आहेत. हा पाठीमागचा दृश्य आहे. हे मंदिर आहे, मंदिराच्या पाठीमागचा हा भाग आहे. आणि हे पाहताय तुम्ही आता मंदिराच्या समोरच हे तयार फोटो काढण्याची व्यवस्था. हे समोर मंदिर आहे बघा. आणि मंदिराच्या पाठीमागे अगदी बरोबर पाठीमागे हा तलाव आणि हा गार्डन आणि सगळ्या प्रकारचं फिरण्यासाठी मस्तपैकी असं गार्डन वगैरे बनवलेलं आहे. हे मंदिराच्या पाठीमागे आहे. आतमध्ये शूटिंग करून देत नाही म्हणून पाठीमागून सगळं आजूबाजूचं आम्ही लोकेशन दृश्य शूट केलेलं आहे. आता अशाच प्रकारे आम्ही संपूर्ण हे वरच्या साईडला जे चालले आहेत ते आहे रोपवे. ही रोपवेची व्यवस्था आहे आणि हा रोपवे मंदिराच्या गार्डनमध्येच उतरतो.
જો દબંગ આવે છે.
जे असाच एक रोपवे बनवलेला आहे की तुम्ही इथून रोपवेनी मंदिराच्या गार्डनमध्ये जाऊ शकता.
माया उभी आहे आणि दोन्ही मुली त्यांचं फोटो सेशन चालू आहे. हळूहळू आम्ही संपूर्ण वरती निघून गेलो.
ચાલુ છે કે નહીં કોને ખબર.
इथे एक छोटंसं मंदिर आहे, तिथं माताजींचं
થાકી જવાય છે. આ શું છે?
स्थान आहे. हे माताजीचं <clears throat> मुख्य गाभाऱ्यामध्ये दर्शन. आता हे मी रोपवेच्या साईडला बाहेर आलो. हे बघा, हा रोपवेचा रस्ता आहे आणि सध्या रोपवे बंद आहे आणि हा रोपवे सरळ या पाठीमागच्या गार्डनमध्ये असंच फिरण्यासाठी उतरतो, तर तिथून डायरेक्ट तुम्ही गार्डनमध्ये जाऊ शकता. असं अशा प्रकारे हे रोपवे सध्या तर बंद आहे, त्याच्यामुळे काही जाणं नाही आहे. ते सगळं सध्या स्टॉप केलेलं आहे. आणि हे संपूर्ण मोठं गार्डन आहे मंदिराच्या पाठीमागे अगदी. हे मनू डान्स करत करत आली बघा. आता आम्ही सरळ मंदिराच्या समोरच्या बाजूला आलो आहोत. आतमध्ये आपल्याला शूटिंग करून देत नाही, म्हणून मी स्क्रीनवर जे मंदिराचा गाभारा दाखवला आहे ना, तर माताजीचं हे मुख्य स्थान आहे, स्वयंभू माताजी इथे आहेत आणि या स्क्रीनवरून मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, हे मुख्य मंदिर माताजीचं स्थान आहे आणि तो पुजारी बसलेला आहे आणि हे खोडियार माता मंदिर आहे. ही आख्यायिका पुरातन भरपूर काही काय आहे आणि हे मंदिराच्या आवारामध्ये आम्ही आहोत आणि संध्याकाळ झालेली आहे. दिवसभर आम्ही इथेच राहिलो. आता संध्याकाळच्या वेळेस आम्ही इथं संपूर्ण शूट करत आहोत. बाहेरच्या बाजूला शूटिंग करायला काय हरकत नाही आहे, पण आतमध्ये शूटिंग करून देत नाही. हे मंदिराचं स्क्रीनवरून घेतलेलं दर्शन. तसं आम्ही दिवसभर आतमध्ये जाऊन आलो, पूजापाठ करून आलो, सगळं काही झालं, पण आतमध्ये शूटिंग करता येत नाही. मग आम्ही संपूर्ण आवारामध्ये जे काय आहे ते फिरत होतो. हे दीदी आली.
आणि हा किती मस्त सोफ्यावर झोपलाय बघा, बाकड्यावरती आरामात झोपलाय. मंदिराच्या बाजूला बसण्यासाठी सगळी सुविधा आहे. आम्ही हे मंदिराच्या बाजूलाच आहोत अगदी.
सर्व आराम करतो.
हे मंदिर आहे संपूर्ण मातेचं आणि बाजूलाच आम्ही आहोत. आणि अशा प्रकारे संध्याकाळचे 7-8 वाजले असतील. तर मंदिर बरेचसे लोक निघाले, कुणी बसलेत, कुणी आराम करतोय, कुणी गप्पा मारतोय, अशा प्रकारे सगळं चालू आहे. हे श्री आई श्री खोडियार माता मंदिर.
लावा थोडंसं.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब जरूर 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 करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आई श्री खोडियार मात की जय.